शक्ती रॅली झालेली आहे, काय सांगा?
भारतीय जनता पक्षाच्या आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार श्रद्धाताई भोसले आणि आमचे सगळेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांना सगळ्यांना एकत्र घेऊन आमचे भारतीय जनता पक्षाचे आमचे सगळेच पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र मिळून आज सावंतवाडीकरांसमोर आम्ही एक भव्य अशी मोठी रॅली काढलेली आहे. ह्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही परत एकदा आमच्या सावंतवाडीकरांना आम्हाला विश्वास द्यायचा आहे की आम्ही उद्याचं मतदान किंबहुना उद्याचा आशीर्वाद त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही मागतो आहोत. पुढची 5 वर्ष त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आम्हाला आणायचं आहे. आम्हाला ऐतिहासिक असे प्रकल्प इथे राबवायचे आहेत. सावंतवाडीचा चेहरामोहरा बदलण्याची एक सुवर्ण संधी श्रद्धाताईंच्या रूपाने आपल्याकडे आज चालून आलेली आहे. ज्या राजघराण्याने आपल्या ह्या सावंतवाडीला खऱ्या अर्थाने ओळख दिलेली होती, इतिहासामध्ये पूर्ण सावंतवाडीचा प्रवास हा राजघराण्याच्याच माध्यमातून आज घडलेला आहे आणि पुढेही घडवण्याची एक सुवर्ण संधी आपल्याकडे उद्या चालून आलेली आहे. म्हणून मतदार बंधू भगिनींनी आणि तरुण मित्रांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आदरणीय आमच्या श्रद्धाताईंना आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना भरघोस असा मतदानारूपी आशीर्वाद तुम्ही द्यावा. श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय रवी चव्हाण साहेबांना मतदान, श्रद्धाताईंना मतदान म्हणजे आदरणीय राणे साहेबांना मतदान. आणि मी पालकमंत्री म्हणून पण मी माझी जबाबदारी स्वीकारतो की उद्या श्रद्धाताई आणि आमच्या सगळ्या टीमला निवडून आल्यानंतर सावंतवाडीसाठी, या शहराच्या विकासासाठी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून एकही रुपयाची निधी कमी पडून देणार नाही. त्याच्याही पुढे जाऊन ह्या चारही शहरांना चांगल्यातले चांगलं जास्तीत जास्त निधी देण्याची जबाबदारी ही देवाभाऊंच्या वतीने माझी असेल, हा विश्वास आजच्या निमित्ताने देतो.